ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
आमदार गोपीचंद पडळकर यांच्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मोठे वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्रात झालेल्या विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर निवडून आलेले आमदार गोपीचंद पडळकर यांच्या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठे वक्तव्य केलेले आहे. पहा नेमकं काय म्हणलेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.
मला असं वाटत नाही. आणि शेवटी गोपीचंद पडळकर हे आत्ताच विधानसभेमध्ये निवडून आले आहेत, त्याच्या आधी ते विधान परिषदेमध्ये होते. उत्तम काम करणारे कार्यकर्ते आहेत, थोडे ॲग्रेसिव्ह आहेत. हा, हे निश्चितपणे आहे की आम्ही त्यांना हे सांगितलं की बोलताना त्यांनी संयम ठेवला पाहिजे, हे त्यांना निश्चितपणे सांगितलं. पण तुम्हाला सांगतो, एक चांगलं भविष्य असलेला तो नेता आहे.
भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर हे नेहमीच रोखठोक वक्तव्य करण्यासाठी प्रसिद्ध आहेत, त्यामुळे त्यांच्यावर देखील सातत्याने टीका होत असती. या संदर्भातच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सूचक वक्तव्य केलेलं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.